खासदार संजय काका पाटील यांची प्रभाग निहाय आढावा बैठकीस आजपासून सुरुवात. खासदार संजय काका पाटील यांची प्रभागनिहाय आढावा बैठकीस आजपासून सुरुवात झाली आहे. महापालिका क्षेत्रात पुढील दहा दिवस खासदार संजय काका पाटील आढावा बैठका घेऊन नागरिकांशी संवाद साधणार आहेत. आज या संपर्क अभियानाची सुरुवात SANGLIतील प्रभाग क्रमांक चौदामधून करण्यात आली. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत तात्काळ त्यांचे निराकरण करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत.
काय समस्या आहेत त्या समजून घ्याव्या या उद्देशानं या अधिकाऱ्यांनाही विनंती केली. तशा पद्धतीनं सकारात्मक चर्चा होऊन आपणाला या गोष्टींचं आयोजन करायचं ठरलं. आजच्या दृष्टिकोनातून दोन प्रभाग होते, पण आज हा घेऊन पुन्हा मला रात्री पुण्याला जावं लागतंय, म्हणून तिकडचा दुसरा प्रभाग आपण थोडा थांबवला आणि उद्यापासून पुन्हा ते रुटीन नीट लावून पुन्हा दुपारपर्यंत मी येतोय. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी अधिकारी आहेत आपले सगळे आपल्या, तेव्हा या सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी व्यापारी वर्गात सगळे बुजुर्ग मंडळी आहेत, तरुण बंधू भगिनी आहेत, सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि माझी विनंती एवढीच राहील की आपले प्रश्न तुम्ही आम्हाला सांगितले, काय अडचणी आहेत त्यावर आम्ही त्या दृष्टिकोनातून एक दोन दिवसामध्ये त्याची कशी पूर्तता करता येईल या दृष्टिकोनातून आपण त्याचं निश्चितपणानं सोडवणूक करण्याचा प्रयत्न करूया.
रेशन धान्याच्या संदर्भात एक दोन तीन वेळा अधिकाऱ्यापर्यंत गेलो, पण ते काही केस घेण्यात आल्या समस्या. जे गरीब लोक आहेत त्यांना धान्य सुद्धा मिळत नाही. ते शिक्का मारून देण्याचं काम तेवढं व्हावं, अधिकापर्यंत त्यांच्यापर्यंत त्यांची कामं पोहोचावी, एवढी एक माझी एक मागणी आहे तुमच्यापर्यंत, कारण की लोकांना बरेच झालं धान्य मिळत नाही सर. हा, कारण की बरेच ते महिलांचे प्रश्न आहेत, माझ्याकडे भरपूर येतात महिला की धान्याचं मिळेना झाले आम्हाला धान्य, ती एक समस्या तर.
Bureau report, S B N Marathi, Sangli.